Chandrapur येथील प्रभाग क्रमांक 12 मध्ये आपण आलो आहोत. नगरसेवकांनी 5 वर्षात काय दिवे लावले हे आपण लोकांकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही जनता आहे इथली. दादा, काय नाव आहे तुमचं, कुठं राहता?
दादा, मी आशिष अलसावार.
काय काय प्रॉब्लेम आहे?
प्रभाग क्रमांक 12 मध्ये आहो आणि कसं प्रत्येक वेळेस नाही का नवीन नवीन म्हणजे नगरसेवक निवडून येतात, आपण त्यांच्यावरती म्हणजे जिम्मेदारी देतो एक ते एक म्हणजे चांगलं कार्य करतील म्हणून. बनतात रस्ते बनतात, पण एवढ्या म्हणजे निकृष्ट दर्जाचे रस्ते बनतात की आता जे रस्ते आहे प्रत्येक 10 फुटावरती गड्डे आहे. म्हणजे इतके बेकार रस्ते आहे का म्हणजे एखादी म्हणजे बुजुर्ग माणूस वगैरे, प्रेग्नेंट लेडीज वगैरे जातात, तर त्यांना म्हणजे ते हाडाच्या समस्या, प्रेग्नेंट वुमनला ते म्हणजे त्याचं वगैरे प्रॉब्लेम एवढं होतंय का त्याच्यामुळे काही पण म्हणजे नाही का चुकीचे म्हणजे प्रॉब्लेम होऊ शकतात. तर असं काही नाही झालं पाहिजे. तर समोर चालून जे पण नगरसेवक येणार त्यांच्याकडून तर आपण म्हणजे अपेक्षा करतो का त्यांनी तरी म्हणजे हे सर्व म्हणजे प्रॉब्लेम. हा, आता गांधी चौक ते जटपुरा गेट आणि जटपुरा गेट ते गिरनार चौक हा एवढा बढिया रस्ता बनला आहे का म्हणजे त्याच्यावरती 4 वेळा डांबर टाकून सुद्धा म्हणजे एकदम थर्ड क्लास रस्ता बनलेला आहे. म्हणजे आता मुख्यमंत्री साहेब आले, चिट्ट्या पट्ट्या नाही का लावल्या आणि मुख्यमंत्री साहेब जिथून जिथून जाणार होते तिथून तिथून रस्ते नाही का एकदम सुंदर बनवण्यात आले. आणि तुम्ही बघा फक्त 1 महिन्यामध्ये ते रस्ते पुन्हा जसेच्या तसेच दिसेल.
ठीक आहे, तर आपल्यासोबत अजून काही लोक आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, काय नाव आहे, कुठं राहता?
मेरा नाम अजय यादव है, मैं इस वार्ड में रहता हूँ, 12 नंबर में.
क्या क्या समस्या है आपके वार्ड में?
यहाँ की जो समस्या है, नाली की समस्या है बहुत. नाली पूरे चौक रहती बंद है और उसके ऊपर प्रॉपर तरीके से झक्का हुआ नहीं है, झक्का नहीं लगाया गया है. और यहाँ पे जो रास्ते बने हुए हैं, सीमेंट के रास्ते तो बना दिए, फिर उसको बाद में पाइपलाइन खोदना करके खोद देते हैं, फिर रास्ते खराब हो जाते हैं, फिर उसको बनाते, लेकिन रास्ते जो है वो छोटे तरीके के रास्ते हैं. और जिस वजह से समस्या क्या हो रही है कि अगर दो गाड़ी अगर क्रॉस होती है तो उसमें जा नहीं पाती है गाड़ी, और उसके बाद वो साइड में गाड़ी की दुर्घटना होने का भी चांसेस रहता है. और जो बच्चे खेलते हैं हमारे घर के पास आजू बाजू में, वो भी खेलते खेलते उस गड्ढे में गिरने का चांसेस. तो हमारे महानगर पालिका की यही अपेक्षा है और जो भी नगर सेवक यहाँ से चुन के आएंगे हमारे वार्ड से, तो जो भी यहाँ की जो गंदगी है, दुर्गंध हो रही है, और जो नाली के ऊपर प्रॉपर तरीके से ढक्कन लगाया जाए, जिसके माध्यम से जो रास्ता भी है थोड़ा चौड़ा दिखेगा. और ये समस्या बस हमको यही
पहले के जो नगर सेवक थे वो लोग आते हैं क्या?
यहाँ तो दिखाई नहीं देते अभी तक.
ये आएंगे इलेक्शन में?
इलेक्शन में बस आते हैं, जब भी इलेक्शन का समय रहेगा उस समय सिर्फ दिखाई देंगे इस वार्ड में, उसके बाद तो यहाँ भटकेंगे भी नहीं.
हे आपल्यासोबत काही लोक होते. दादा, आमच्या सोबत अजून काही लोक आहे. दादा, काय काय समस्या आहे?
वार्डामध्ये जे काही आता गव्हर्नमेंटचे जे 12 वार्ड क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 12मध्ये जे पण गव्हर्नमेंटचे काही जागे आहेत त्यामध्ये सुसुंदरीकरण व्हावे, त्यामध्ये सौंदर्यीकरण व्हावे, चौका चौकात काही फाउंटेन बनवावे, अशा काही म्हणजे जे स्वच्छता म्हणजे वार्ड सुंदर दिसावं असं काही व्हावं. त्याच्यानंतर रस्ते सुंदर बनावे, रस्ते बनलेले आहे, पण या रस्त्यामध्ये तितकं काही दम नसल्याने रस्ते बनलेले आहे. रस्ते कसे बनतात, 6 महिन्यात पूर्ण रस्ते खराब होऊन जातात. त्या प्रकारे रस्ते नाही बनावे, एक सुंदर रस्ते बनावे. त्याच्यानंतर जे काही एक चांगली वाचनालय बनावे चौकात, जसं वार्ड क्रमांक 12मध्ये काही ठिकाणी गव्हर्नमेंटची जागा उपलब्ध आहे, त्यामध्ये वाचनालय बनावे एखादी, जशी एखादी चांगली जिम बनावे, असे काही सुविधा बनण्यात यावे.
रोड डुप्लिकेट बनतात, तर तुम्ही कधी नगरसेवकावर बोलले का माजीवाले पहिले?
नाही, असं कधी बोललं नाही, आम्हाला असं काही संपर्क पडला नाही. आम्ही म्हणू की बा आता वार्ड मेंबर जेव्हा रोड बनवत आहेत तर चांगलेच बनत असेल बा. त्याच्यानंतर त्याचा रिझल्ट 6 महिन्यात दिसून येऊन राहिला की जेव्हा CC road बनवून राहिले, CC road बनल्यानंतर CC road कमीत कमी 2-3 वर्ष तर काही व्हायला नाही पाहिजे. 6 महिन्यातच त्या त्या पूर्ण गिट्टी गिट्टी दिसून राहिले रोडावर. अशा काही रोड आणि नाल्यावर जे झाकणं झाकून राहिले त्याच्यावर एक पण कार गेली तर तो झाकण दुसऱ्या दिवशी फुटून जातात. त्यामध्ये सडाक नाही, काही नाही. अशा प्रकारे काम होऊन राहिलेलं आहे.
तर हे आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 12 येथील लोक होते. हे यांच्या समस्या आहे, तुम्ही ऐकल्या. पाहत राहा Chandrapur media 24. जय हिंद.